श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग 55. दुर्योधनाने ठरवलेच होते, काही झाले तरी द्रौपदी सभेत आणायचीच. या कठीण प्रश्नातून आपल्याला पुढे आणखी प्रश्नांना तोंड द्यावे लागेल हे लक्षात घेऊन सर्वजण गप्प बसले. धर्माने एका दूताला संकेत केला. तो जवळ आला. धर्म म्हणाला, असा असा निरोप द्रौपदीला सांग. दूत गेला. तो निरोप काय होता? द्रौपदीने रजस्वाला स्थितीत, एकच वस्त्र नेसलेल्या स्थितीत दीनपणाने भीष्म द्रोणादी वडीलधाऱ्या लोकांसमोर येऊन करुणेने हा प्रश्न विचारावा. म्हणजे काय होईल? कौरवांच्या कृष्णकृत्याचे खरे स्वरूप सर्वांना समजेल. दुर्योधनाचा सर्वजण धिक्कार करतील. पांडवांच्या धर्मनिष्ठेला वेगळेच तेज चढेल. इकडे प्रतिकाम्याला दुर्योधन ओरडून म्हणाला, अरे जा जा, पाहतोस काय? तिला समक्षच बोलाव. प्रतिकामी घाबरला. दुर्योधनाची आज्ञा ऐकली न ऐकल्यासारखे केले त्याने. द्रौपदी समोर पुन्हा गेलो तर ती शापसुद्धा देईल अशा भयाने त्याची कावरीबावरी झालेली मुद्रा विचित्र दिसू लागली. सगळीकडे सभासद मोठमोठ्याने बोलू लागले, काय महाराज, काय म्हणालात आपण? मी या सर्वांच्या बोलण्यात ऐकले नाही. प्रतिकामी दुर्योधनापुढे हात जोडून उभा राहिला व विचारू लागला. दुर्योधन काय समजायचे ते समजला. तो तत्काळ त्याचा धिक्कार करून म्हणाला, बाजूस हो. दुःशासनाकडे वळून तो पटकन म्हणाला, दुःशासना, हे मूर्ख सारथ्याचं पोर त्या भीमाला भीते. त्याच्या हातून काय काम होणार? तू स्वतः जा कसा आणि द्रौपदीला आण पाहू. अरे हे तावडीत सापडले आहेत. आता हे आपले काय वाकडे करणार आहेत? जा जा, जशी असेल तशी घेऊन ये. कौरव सभा हादरली. दुःशासन उठला. कौरवांच्या सभेत दुर्योधनाचा धाकटा भाऊ दुःशासन पांडवांच्या एक वस्त्रा रजस्वाला पत्नीला, आपल्या वहिनीला भरसभेत उभी राहून तिला तिचा प्रश्न तिनेच विचारावा म्हणून आणण्यासाठी अंतपुराकडे दानादन पावले टाकीत निघाला. आपली तोंडे खाली करून पाचही पराक्रमी पांडव गप्प बसले होते. जा जा, आणा तिला, शकुनी आगीत तेल ओतीत म्हणाला. त्या दुःशासनाच्या लालबुंद डोळ्यांकडे त्यावेळी पाहवत नव्हते. सौतीने मध्येच म्हटले, श्रोतेजन हो, केवढा दुर्धर प्रसंग त्या द्रौपदीवर ओढावला. द्यूतासारखे व्यसन धर्मशील राजांचाही कसा धप्पात करते पहा. त्या महाबलड्य पांडवांची काय स्थिती झाली, धृतराष्ट्राच्या पुत्रांनी त्यांच्यावर काय प्रसंग आणला पहा. आता दुःशासन काय करतो ते. काही व्रती साधुवृत्तीचे श्रोते उठले. ते म्हणाले, सौती महाराज, पुढे आम्हाला ऐकवत नाही. आम्हाला द्यूताचे वर्णन ऐकतानाच कसेसे वाटत होते. ध्यान करताना परमेश्वराऐवजी हा जुगार, ही कटुवचने, हे कपट, ह्या गोष्टी येतील. आम्ही जातो. तुमचे म्हणणे खरे आहे, पण चिखलातच कमळ उगवते. भगवंतांच्या भक्तावर भयंकर संकटे आली की त्यांचा सर्व अभिमान गळून पडला की भगवान स्वयंमेव येतात. आपण थांबा. द्रौपदीची लज्जा रक्षण करणाऱ्या भगवान कृष्णांचे दर्शन तुम्हा सर्वांना या कथेच्या निमित्तानेच होईल.
जाण्यासाठी उठलेले ते सत्वगुणी रुजू कोमल मनाचे साधू कृष्णांचे नाव काढताच पुन्हा बसले. सौती पुढे कथा अत्यंत भराभरा सांगू लागले. त्यांनी आपल्याला स्वतःला विसरून वर्णन करण्यास प्रारंभ केला. श्रोतेहो, इथे महाभारतातील जे दुसरे सभापर्व आहे त्यातले जे शेवटचे प्रकरण आहे कृष्णा कृष्णा धाव धाव, हे आता आपण इथे सुरू करणार आहोत. त्यानंतर जे तिसरे पर्व असणार आहे ते वनपर्व आपण पुढे पाहणार आहोत. साऱ्या सभेतले लोक त्या दुःशासनाकडे पाहू लागले. सौतीने त्वरेने गोष्ट सांगण्यास प्रारंभ केला. दनादन पावले टाकीत तो अंतपुरात शिरला. त्याला कोण अडवणार? द्रौपदी पुढे तो उभा राहिला व गर्जना करून म्हणाला, द्रौपदी चल, तुला बाहेर आलेच पाहिजे, तुला सभेत आलेच पाहिजे, तुला स्वतःच प्रश्न विचारला पाहिजे, आत्ताच्या आत्ता उठ. द्रौपदी भयभीत झाली. वर न पाहताच तिने जी धाव ठोकली ती गांधारीकडे. तिच्या मागोमागे एक एक कल्लोळ करीत बाकीच्या स्त्रियाही धावल्या. द्रौपदीची किंकाळी, स्त्रियांचे ओरडणे आणि भेदरलेल्या कुंतीचे व गांधारीचे दीनवाणीचे उद्गार यांनी एकच कोलाहल झाला. द्रौपदी अधिकच आत पळाली असे पाहून त्या संतप्त दुःशासनाने धावत पुढे घुसून त्या द्रौपदीची वेणीच धरली. तिची वेणी सुटून केस अस्ताव्यस्त झाले. तिला धरून ठेवणाऱ्या स्त्रियांचे हात त्याने हिसडून टाकले. द्रौपदी रडू लागली, ओरडू लागली, भूमीवरती लोळपटली, पण त्याची त्याला दया आली नाही. तशीच केस धरून त्याने तिला फराफरा बाहेर आणली. आक्रोश करत द्रौपदी म्हणाली, नको नको, माझी अवस्था वाईट आहे, मला बाहेर नका आणू. हे अवघड दिवस आहेत, मी मलिन आहे आज. हे एकच वस्त्र आहे हो, सर्वांच्या समोर ही माझी विटंबना नका करू. ती ओरडू लागली. ती धाडकन भूमीवर पडली, जणू काही केळ उन्मळून पडली होती. हरणीची जणू मृगया झाली होती. एकच वस्त्र आहे म्हणे. दुःशासन ओरडला, तू आमची दासी आहेस, तुला एक वस्त्र असावे की चार असावीत की मुळीच नसावे हे आम्ही ठरवू. आम्ही चल, राहा उभी. हाय. एकाच हिसड्याने त्याने तिला उभी करण्यास भाग पाडले. कौरव सभेत ती थरथर कापत उभी होती. सात्विकता मलिन झाली होती. फाशांचा फास बसून ती मृगाक्षी कासावीस झाली होती. कौरवांच्या सभेत हाय हाय आणि वावा असे उद्गार निघतच होते. द्रौपदीला त्यावेळी कृष्णांचीच आठवण झाली. हे कृष्णा, हे विष्णू, हे हरे, धाव रे धाव, मला या संकटातून सोडो. ती आकाशातून देवांनाही ऐकू जाईल इतक्या जोराने कृष्णांचा धावा करू लागली. मध्येच दुःशासनाला म्हणाली, अरे या सभेत श्रेष्ठ धर्मज्ञ लोक आहेत, त्यांच्यासमोर उभे राहणे, अशा अवस्थेत उभे राहणे मला प्रशस्त वाटत नाही. अरे तू मला अशी ओढू नको. हे पांडव तुझे कृत्य सहन करणार नाहीत, ते सूड घेतील सूड. त्यावेळी तुम्हाला कोणी सोडवणार नाही. धिक्कार असो या कुरुसभेचा, या भरतवंशीय दुष्टाचार्यांचा. असे हे तुझे कृत्य त्यांनी मुकाट्याने पाहावे काय? पांडवांकडे तिने असा काही केविलवाना दृष्टिक्षेप टाकला की पांडवांना सर्वस्व गेल्याचे जेवढे दुःख झाले नव्हते तेवढे भयंकर दुःख झाले.
आपल्यासमोर त्या त्रिभुवन सुंदरी यज्ञ उत्पन्न शक्तीची घोर विटंबना चालली आहे. निशब्दाने बांधलेले आपण काहीच करू शकत नाही. यामुळे त्यांच्या जीवाची घालमेल किती झाली असेल ती सांगवतच नाही. दुःशासनाने ते पाहिले. ए दासी, ए बटीक, तो तिला हसत हसत मोठ्याने हाका मारू लागला. श्रोतेजन हो, त्या हाका ऐकून दुःशासनाला वाहवा म्हणणारे महाभाग म्हणजे अंगराज कर्ण. सुबलपुत्र शकुनी दुःशासनाची प्रशंसा करू लागला. दुर्योधनाला आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. इतरांना मात्र फार दुःख होत होते. भीष्म द्रौपदीला काय म्हणाला माहीत आहे? तो म्हणाला, द्रौपदी, ज्याच्यावर आपली सत्ता नाही ती वस्तूपणाला लावता येत नाही, ही एक बाजू, आणि पती कोणत्याही स्थितीत असला तरी पत्नीवर त्याचा अधिकार असतोच, ही दुसरी बाजू. या दोन्हीमध्ये आता निर्णय लावणे कठीण आहे. धर्माची गती सूक्ष्म असते मुली. तुझ्या प्रश्नाला मी एवढेच उत्तर देतो की धर्मराज युधिष्ठिरच या धर्माच्या बाबतीत प्रमाण आहे. तो पृथ्वीचाही त्याग करील पण धर्माचा त्याग करणार नाही. तो तर प्रत्यक्ष तोंडाने यांनी मला हरवले आहे असे मान्य करतो. त्याला शकुनीचा कपटीपणा माहीत आहे, पण तो कपटी आहे व तो खोटे खेळतो अशी त्याने तक्रारही केली नाही. त्याने शकुनीची द्यूताची हौस पूर्ण केली. आम्ही इथे काय करणार? ती म्हणाली, ही सगळी मंडळी कपटाने खेळतात आणि स्वतःला द्यूत खेळण्यात इतके प्रावीण्य नाही ही गोष्ट माहीत असताना त्यांनी तरी ही हौस का पुरवावी? त्यांनी आधी स्वतःला हरवले तर मला पणाला लावण्याचा त्याग त्यांना अधिकार काय? तुम्हालाही या प्रश्नाचे उत्तर देणे भाग आहे. या कौरवांच्या सभेला हा माझा प्रश्न आहे. सांगा वृद्ध हो, ज्ञानी हो, तुम्हाला लेकी सुना आहेत? मी तुमची सून हा प्रश्न विचारत आहे. सभा तटस्थ. दुःशासनाने कर्णकटू व अभद्र शब्दांची पुन्हा सरबत्ती सुरू केली. भीमाला आता राहवले नाही. तो तावातावाने उठून धर्माला उद्देशून म्हणाला, अरे जुगारी लोक त्यांच्या ठेवलेल्या बायकांना सुद्धा पणाला लावत नाहीत, त्यांच्यावरही ते दया करतात. तू आपली आवडती भार्या पणाला लावलीस, तू सर्वस्व हरवलास, आम्हालाही हरवलेस. संपत्ती सत्ता इतकेच काय, स्वतःलाही पणाला लावलेस. मी सहन केले, सारे सहन केले. तू मोठा भाऊ आहेस ना, पण तू द्रौपदीला पणाला लावलीस हे मात्र अधिकाराच्या बाहेर काम केलेस. महद्भाग्य आमचे, द्रौपदी आमची झाली आणि कर्म तुझे की आज हिची विटंबना होत आहे. तुझ्या या हातांनी तू तिला घालवलीस. तिच्यावर झालेल्या अन्यायाचा राग मी तुझ्यावर काढतो. जा सहदेवा, अग्नी घेऊन ये. मी या मूर्ख धर्माचे हे हातच जाळून टाकतो. पण अर्जुनाने त्याला आवरले. त्याने म्हटले, अरे तू भडकलास तर कौरवांचे बेत सफल होतील. थांब. धर्माने क्षात्र धर्माला अनुसरून आज्ञा व आव्हान यांचा स्वीकार केला, त्यात त्याचे काही चुकले नाही. तर श्रोते हो, आता पुढे काय होणार याची उर्वरित कथा आपण पाहणार आहोत महाभारताच्या भाग 56मध्ये. भेटूया लवकरच पुढील अध्यायात. धन्यवाद.